नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी Balaji Chavan तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो Yashprapti Education या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इतिहासाची साधने हा आठवी एन एम एसचा खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. त्या चॅप्टरवर टोटल ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स आपण आज इथे डिस्कस करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. Total twenty five questions. Okay, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पहिला क्वेश्चन आहे इतिहासाची साधने या चॅप्टरवर आधारित. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे काय? तर विसाव्या शतकामध्ये विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, चित्रपट हा एक वेगळा आधुनिक तंत्रज्ञानाचा आविष्कार म्हटलं तर काही हरकत नाही. तर याचा पर्याय क्रमांक एक येतं, चित्रपट. त्यानंतर क्वेश्चन नंबर दोन, कोणत्या ठिकाणी असलेल्या आगाखान पॅलेस येथे गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधीच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात? तर आगाखान पॅलेस हा पुणे येथे आहे. या पुणे येथील आगाखान पॅलेसमध्ये महात्मा गांधींच्या वापरातील अनेक वस्तू आणि कागदपत्रे आपणास पाहावयास मिळतात. तर ऑप्शन बी या प्रश्नाचं उत्तर आहे. क्वेश्चन नंबर तीन पाहूयात. इतिहासाच्या साधनामधील साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. तर कोणती साधने ही आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत? तर इतिहासाच्या साधनामध्ये विद्यार्थी मित्रांनो मौखिक, भौतिक स्वरूपाची पण साधने आहेत, पण आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ही दृकश्राव्य स्वरूपाची साधने आहेत जी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. दृकश्राव्य साधनांचं एखादं उदाहरण जर म्हटलं तर चित्रपट हे दृकश्राव्य साधनांचं उदाहरण आहे. तर क्वेश्चन नंबर चार पहा, आगाखान पॅलेस पुणे चि चित्राकृती कोणाशी संबंधित आहे? आगाखान पॅलेस आताच आपण जस्ट पाहिलेलं आहे. आगाखान पॅलेसमधील पुणे चित्राकृती कोणाशी संबंधित आहे? तर महात्मा गांधी यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर पाच, निबंधमाला हे मासिक कोण चालवत असेल? निबंधमाला हे मासिक विष्णुशास्त्री चिपळूणकर हे चालवत असत. तर याचा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. जनगण मन या आपल्या राष्ट्रगीताचे निर्माते कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनी मैत्रिणींनो, आपला सर्वांना माहिती आहे की जनगण मन या आपल्या राष्ट्रगीताचे निर्माते हे रवींद्रनाथ टागोर आहेत. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सात, सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत बघा, पुणे, मुंबई, निकोबार आणि अंदमान. तर सेल्युलर जेल हे अंदमान येथे आहे आणि आपल्याला माहिती आहे हे सेल्युलर जेल कुणाशी संबंधित आहे असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की सेल्युलर जेल येथे वीरेंद्र दामोदर दास सावरकर यांना आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा या जेलमध्ये झाली होती. त्यानंतर क्वेश्चन नंबर आठ, आधुनिक भारताच्या इतिहासात दृक स्वरूपाची साधने कोणती? दृक म्हणजे दिसणारी, तर दिसणारी साधनं तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो. छायाचित्रे ही दृक स्वरूपाची साध साधने आहेत. ध्वनिमुद्रण हे श्राव्य स्वरूपाची साधने आहेत. चित्रपट हे दृक आणि श्राव्य ह्या दोन्ही प्रकारचे आहेत आणि पोवाडे हे मौखिक साधने आहेत हे आपल्याला माहिती आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार येतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर नऊ पहा. खालीलपैकी कोणी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय सृ चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ मेढ रोवली? तर आपल्याला ऑप्शन आहेत महात्मा गांधी, दादासाहेब मेरठ, दादासाहेब फाळके, रवींद्रनाथ टागोर. तर विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके यांनी पहिल्यांदा चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली, म्हणून पर्याय क्रमांक तीन करेक्ट आहे. आता मागे काही दिवसांपूर्वी दादासाहेब फाळके पुरस्कारांनी अमिताभ बच्चन यांना पण सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही कन्फ्यूज होसाल दादासाहेब मेरठ आणि दादासाहेब फाळकेमध्ये. तर दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी वेगळा शब्द ओळखा. वेगळा शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. पर्याय आहेत स्मारके, नाणी, वास्तू आणि कथा. तर ऑप्शन नंबर चार येईल कथा, कारण स्मारके, नाणी आणि वास्तू हे भौतिक साधने आहेत, तर कथा हे लिखित साधने आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधन साधन कोणते मानले जाते? तर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या साधनात अभ्यासात सध्या अतिशय विश्वसनीय साधन म्हणून आपण चित्रफिती मानत असतो. चरित्रे, कथा, आत्मचरित्रेपेक्षा चित्रफिती म्हणजे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण म्हणू शकतो की जे आपण पाहू शकतो. आता सध्या जर तुम्ही पाहिलं तर समजा फॉर एक्झाम्पल आता आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांची चित्रफिती पुढे चालून भविष्यात आपण दाखवू शकतो आणि सांगू शकतो की हे आमचे पंतप्रधान होते दोन हजार चोवीसमध्ये. तर या प्रकारे चित्रफिती हे विश्वसनीय साधन मानलं जातं. क्वेश्चन नंबर बारा, आत्मचरित्र इतिहासाच्या कोणत्या साधनात येते? आत्मचरित्र हे लिखित साधनामध्ये येते, कारण आपण लिहितो त्याला आपण जे ज्या व्यक्तीनं स्वतः लिहिलेलं असतं त्याला आपण आत्मचरित्र म्हणतो. तर आत्मचरित्र हे लिखित साधनामध्ये येतं. प्र क्वेश्चन नंबर तीन, लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेली शतपत्रे यातून विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलेलं आहे? तर गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर हे साप्ताहिकात लिहिलेलं आहे, या यातून विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलेलं आहे प्रभाकर या साप्ताहिकातून.
क्वेश्चन नंबर चौदा, भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार डॅश डॅश येथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय अभिलेखावर हे नवी दिल्ली येथे आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी लिखित साधने कोणते? ग्रंथ, चरित्रे ही पण लिखित साधने आहेत विद्यार्थी मित्रांनो. वृत्तपत्रे ही पण लिखित साधने आहेत. फॅक्टरी रेकॉर्ड ही पण लिखित साधने आहेत. म्हणून सर्व पर्याय आपले बरोबर आहे. ऑप्शन नंबर चार येईल याचं. क्वेश्चन नंबर सोळा, अंदमान येथील सेल्युलर जेल इतिहासाच्या कोणत्या साधनात येते? अंदमान येथील सेल्युलर जे जेल हे इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने कोणते? श्राव्य म्हणजे ऐक ऐकू शकतो आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, चित्रपट हे दृक श्राव्य स्वरूपाचं साधन आहे. छायाचित्रे हे दृक स्वरूपाचे म्हणजे पाहू शकतो आपण छायाचित्रे. लि शिलालेख हे लिखित स्वरूपाचे साधने आहेत, पण श्राव्य स्वरूपाचे साधने पोवाडे आहेत, म्हणजे आपण ऐकू शकतो ती. स्फूर्तिगीते, लोकगीते, पोवाडे, ओव्या, लोककथा, मेळे, जलसे, कलापथके, मुलाखती, प्रसंगवर्णने ही कोणती साधने आहेत? तर सर्व ही मौखिक स्वरूपाची साधने आहेत, कारण आपण ही स्फूर्तिगीते गातो, लोकगीते गात असतो, पोवाडे गातो, म्हणजे आपण मुखाने गातो म्हणून त्यांना मौखिक स्वरूपाची साधने म्हटल्या जातं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक साली बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले. तर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे बहिष्कृत भारत नावाचं वृत्त पत्र सुरू केलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक येईल. एकवीस, सामान्य जनतेचे प्रबोधन व संघटन करण्यासाठी बहिष्कृत भारत या वृत्तपत्रातून कोणी लिखाण केलेले आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत या वृत्तपत्रातून लिखाण केलेले आहे, ते सामान्य जनतेचे प्रबोधन आणि संघटन करण्यासाठी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येत आहे ऑप्शन नंबर चार. राजाराम मोहन राय या यांच्याविषयी जर तुम्ही विचारलं तर राजाराम मोहन राय यांनी सतीबंदीची प्रथा प्रथा सतीबंदीची प्रथा लोकांमधून नाहीशी करण्यासाठी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे किंवा बंद करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. वर्धा येथील सेवाग्रामला भेट दिल्यावर कोणाच्या युगाची माहिती मिळते? वर्धा येथील सेवाग्रामला भेट दिल्याच्या नंतर आपल्याला गांधी युगाची माहिती भेटते, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे.
भौतिक साधनामध्ये डॅश डॅशचा समावेश होत नाही. भौतिक साधनामध्ये इमारती, अलंकार, नाणी यांचा समावेश होतो. तर म्हणी ह्या लिखित साधनामध्ये येतात, म्हणून म्हणींचा समावेश भौतिक साधनात होत नाही. दृकश्राव्य साधनांमध्ये डॅश डॅश या साधनांचा समावेश होतो. तर आता जस्ट आपण अगोदरच्या क्वेश्चनमध्ये पाहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, दृकश्राव्य हे दूरदर्शन या दूरदर्शन या साधनांचा समावेश दृकश्राव्यामध्ये होतो. तर आकाशवाणी, नियतकालिके, वृत्तपत्रे यांचा होत नाही. दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखाला काय म्हणतात? दगडावर किंवा भिंतीवर आपण जे लेख कोरतो त्यांना शिलालेख असं म्हणतात. या प्रकारे आपण पंचवीस क्वेश्चन दहा मिनिटामध्ये पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला N M S किंवा नवोदयची परिपूर्ण तयारी करायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मला दुसरा व्हिडिओवर लवकरात लवकर आणता येईल. Thank you very much and have a good day.